ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Herwad येथे चाळीस एकरातील ऊस जळून खाक, आगीत अंदाजे दहा लाखाचं शेतकऱ्याचं नुकसान. Herwad येथील चौगले मळ्यातील ऊसाच्या फडाला आग लागून चाळीस एकरातील ऊस जळून खाक झाला. ही घटना शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. या आगीमध्ये शेतकऱ्याचं ठिबक, केबल वायरिंग यासह पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईन जळाल्याने अंदाजे दहा लाखाचे शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे.
Herwad चौगले मळ्यात ऊसतोड सुरू होती. अचानक एका क्षेत्राला आग लागली. आगीने पाहता पाहता रौद्ररूप धारण करत परिसरातील सुमारे चाळीस एकर ऊस जळून खाक झाला. या आगीत शेतकरी स्वप्नील चौगले, रावसाहेब चौगले, रमेश आलासे, महावीर पाटील, बी के पाटील, विजय आलासे, श्रीकांत माळी, अभय आलासे, प्रवीण आलासे, दादा आलासे, बंडू परीट, अंकुश माळी, तुकाराम माळी, सौरभ चौगले आदी शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. दरम्यान आलासे यांची एकमेकालगतच शेती आहे. गेल्याच वर्षी सोसायटीचे कर्ज काढून ठिबक सिंचन पाईपलाईन करण्यात आली होती. या आगीत ती भक्ष्यस्थानी पडली. लगतच जनावरांचा गोठा होता. पंचवीसहून अधिक जनावरे होती. आग लागल्याचे समजताच परिसरातील ग्रामस्थांनी जनावरे सोडून सुखरूप ठिकाणी नेऊन बांधली. त्यामुळे अनर्थ टळला. ही आग आटोक्यात आणण्यासाठी गुरुदत्त साखर कारखाना, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना, कुरुंदवाड नगर परिषदेच्या अग्निशामक दलाने आटोकाट प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, Herwad.